नमस्ते बाळांनो, आज मी सरळ मिठाची गवारी शेंग बनवणार आहे आणि ज्वारीची भाकरी बनवणार आहे सोबत खायला. ज्वारीची भाकरी करते आता मी मस्त पीठ मळून. मस्त भाकरी झाली, आता भाजून घेऊया आपण. लावून उलटून घेऊया आपण भाकरी. आता पाणी सुकलेलं आहे, आता उलटून घेऊया आपण. मस्त भाकरी भाजलेली आहे, आता आपण काढून घेऊया. घेऊया आपण आता. तेल टाकूया आपण ह्याच्यात. लसणाच्या 2-3 पाकळ्या टाकूया. झालेलं आहे, आता आपण शेंग टाकून घेऊया. तर मीठ टाकून झाकून घेऊया आपण. मस्त शेंग मिठाची शिजलेली, आता काढून घेऊया आपण. बाळांनो, असं साधं जेवण खायचं, आपली कांजी भाजी चांगली असतं असं शरीराला. लय तेलकट आणि मसाल्याचं पदार्थ जास्त खायचं नाही, मसाला वापरलेला.